सुन्न धरणग्रस्त वसाहत, निशब्द वडील आणि मृत्यूशी झुंज देत असलेली आई सारिका अशी अवस्था झाली आहे खोची नानिवळे येथील अपघातात मृत्यू झालेल्या आदित्यच्या कुटुंबाची. तर वडील संभाजी यांना हातातोंडाशी आलेल्या मुलाच्या कायमच्या जाण्याचे दुःख आणि दुसऱ्या बाजूला बायकोची आयुष्याशी चाललेली झुंज पाहावी लागत आहे. आदित्य जाधव आजारी आईला भेंडवडे येथे दवाखान्यात घेऊन जात होता. भेंडवडे येथे ट्रकची दुचाकीला धडक लागली. आदित्यचा त्यात जागीच मृत्यू झाला. सारिका जाधव गंभीर जखमी झाल्या. भेंडवडे येथे शुक्रवारी 19 तारखेला भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात दुचाकीवरील आदित्य संभाजी जाधव वयवर्ष 22 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची आई सारिका गंभीररित्या जखमी झाले. सारिका यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 22 वर्षीय उमद्या मुलाचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी समजल्यापासून वडील संभाजी जाधव निशब्द झाले आहेत. आदित्य हा वाणिज्य शाखेच्या पदवीच्या दुसऱ्या वर्गात शिकत होता. तसेच भारतीय लष्करात भरती होण्यासाठी त्याची दिवस रात्र मेहनत सुरू होती. घरी लष्करी सेवेची परंपरा असल्यामुळे कुटुंबाचा त्याला मोठा पाठिंबाही होता. मात्र हे स्वप्न पूर्ण होण्याआधीच त्याने जगाचा निरोप घेतला.